आज मी केलेले हे कारल्याची सुकी भाजी जर या पद्धतीने भाजी केली तर अजिबात कडू होत नाही, तर अगदी चमचमीत अशी भाजी होते. या पद्धतीने एकदा भाजी करून बघा, घरातील लहान मुले देखील आवडीने ही भाजी खातील. चला तर मग ही कारल्याची भाजी कशी करायची ते बघूया. त्याआधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, रेसिपी जरा जरी आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. इथं मी पाव किलो कारली घेतली होती, तर त्याच्यातला बियांचा पार्ट काढून टाकलेला आहे आणि गोलाकार पातळ स्लायसेसमध्ये कट करून घेतलेली आहेत. 2 मध्यम आकाराचे पिकलेले टोमॅटो, 2 मध्यम आकाराचे कांदे. कांदे कट करून झाल्यानंतर थोडेसे हाताने कुस्करायचे आहे, जेणेकरून त्याच्या पाकळ्या सुटून येतात आणि तेलामध्ये फोडणीमध्ये घातल्यानंतर कांदा पटकन परतला जातो. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या उभ्या पातळ स्लायसेसमध्ये कट करून घेतलेल्या आहेत. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, थोडीशी कोथिंबीर बारीक कट केलेली आहे आणि 2 हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही वाढवून घेऊ शकता. मी इथं 2च घेतलेल्या आहेत, कारण मी याच्यामध्ये कांदा लसूण मसाला देखील वापरणार आहे. तर आता ही आपली तयारी झालेली आहे, तर आपण भाजी करायला सुरुवात करू. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात बरोबर 1.5 पळ्या तेल घातलेलं आहे. हे तेल मध्यम असं गरम झालं की याच्यामध्ये आपण कट केलेली कारली घालायची आहेत. कारली मी कट करून झाल्यानंतर धुवून त्याच्यातलं पाणी पूर्णतः निथळून घेतलेलं आहे. तर मध्यम असं तेल गरम झालेलं आहे, तर मी याच्यामध्ये आता कारली घातलेली आहेत. मोठ्या आचेवरती 1 मिनिटभर कारली परतून झाल्यानंतर परत एखाद मिनिटभर मध्यम आचेवरती कारली भाजून घ्यायचे आहेत. असं करत कारली अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं बारीक मीठ घालायचं आहे. तर कारली अगदी कुरकुरीत रंग बदलेपर्यंत तेलामध्ये जर या प्रकारे भाजून घेतली तर कारल्याची भाजी अजिबात कडू लागत नाही. अगदी चमचमीत अशी कारल्याची भाजी होते, खाताना कळणार सुद्धा नाही की ही कारल्याची भाजी आहे म्हणून. तर अशा प्रकारे मी कारली इथं भाजून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता पूर्णतः कारल्याचा रंग बदललेला आहे आणि अगदी कुरकुरीत अशी कारली झालेली दिसत आहेत. तर आता ही कारली भाजून झालेली आहे, तर आता आपण ही काढून घेऊया. कारली भाजून झाल्यानंतर जे उरलेलं तेल आहे त्याच्यात मी आता आणखी थोडंसं तेल घालणार आहे. तर आधी कारली भाजण्यासाठी मी 1.5 पळ्या तेल वापरलेलं होतं, तर आता त्याच्यात मी आणखीन अर्धी पळी तेल वाढवून घेतलेलं आहे. तर एकूण मी या भाजीसाठी 2 पळ्या तेल वापरलेलं आहे. तेल मध्यम गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी थोडीशी तडतडायला लागली की अर्धा चमचा जिरे घातलेले आहे. जिरे फुलले की लसूण घालायचं आहे.
इथं मी आता लसूण घातलेला आहे फोडणीमध्ये. लसणानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. तेल चांगलं गरम असल्यामुळे मी लसणानंतर लगेच कढीपत्त्याची पानं आणि मिरची घातलेली आहेत. आता आपण कट करून घेतलेला कांदा घालूया. कांदा सगळा घातल्यानंतर एखाद मिनिटभर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा फोडणीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी बारीक मीठ घातलेलं आहे, जेणेकरून कांदा आहे तो पटकन परतला जातो किंवा कांदा भाजण्याची जी प्रोसेस आहे ती फास्ट होते. तर या कारल्याच्या भाजीसाठी कांदा खूप भाजून घेण्याची गरज नाही, थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत कांदा भाजायचा आहे. कांदा या भाजीसाठी खूप जास्त भाजला तर आपण नंतर कारली घातली तर ती कांद्यासोबत एकजीव होत नाही, तर कारली वेगळी आणि कांदा वेगळा दिसतो, म्हणून थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंतच कांदा भाजून घ्यायचा आहे. तर थोडा वेळ मी कांदा अशा प्रकारे इथं भाजून घेतलेला आहे. तर कांदा इतपतच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यावरती एक ताट झाकायचं आहे, जेणेकरून एक 2 ते 3 मिनिट वाफवून घेतल्यानंतर टोमॅटो थोडासा मऊ पडेल. तर मी इथं कढईवरती एक ताट झाकून ठेवलेले आहे आणि 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवरती याला वाफवून घेतलेलं आहे. तर मी 2 ते 3 मिनिटानंतर कढईवरचं ताट काढलेलं आहे. तर आता परत एकदा हे मिक्स करून घेऊया. तर टोमॅटो मी थोडासा इथं मऊ करून घेतलेला आहे, तर खूप जास्त गाळ केलेला नाही, कारण आपण कारली घातल्यानंतर तो आणखीन जास्त मऊ होतो. तर आता याच्यामध्ये कारली घालायची आहेत. तर मी इथं सगळी कारली घातलेली आहेत आणि कारली घातल्यानंतर व्यवस्थित असं या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. जे अंदाजे 1 मिनिटभर हे कारलं मी मसाल्यासोबत भाजून घेतल्यानंतर मी आता याच्यामध्ये गूळ घातलेला आहे. थोडासा गूळ घालायचा या कारल्याच्या भाजीमध्ये, चव खूप छान लागते. तर गूळ घातल्यानंतर परत मी 1 मिनिटभर अशा प्रकारे हे परतून घेतलेलं आहे. तर याच्यावरती आता एक ताट झाकायचं आणि 1-2 मिनिटं याला मध्यम आचेवरती वाफवून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटासाठी मी याच्यावरती ताट ठेवलेलं होतं, तर ते आता काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता भाजीला चांगलं असं तेल सुटायला लागलेलं दिसत आहे. तर हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तर मी अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे असलेला घरगुती साठवणीतला कोणताही मसाला वापरू शकता. जर तोही नसेल तर तुम्ही गरम मसाला आणि लाल काश्मीरी मिरची पावडर वापरायची आहे, किंवा हा मसाला वापरायचा नसेल तर मिरचीचं प्रमाण थोडंसं जास्त म्हणजे वाढवून घेतलं तरी देखील चालेल. तर मसाला घातल्यानंतर परत एकदा हे असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर परत एकदा याच्यावरती 1 मिनिटभरासाठी मी ताट झाकून ठेवलेले आहे, कारण आपण जो मसाला घातलेला आहे तो सगळ्या भाजीला व्यवस्थित लागला पाहिजे, यासाठी एखाद मिनिटभर असं ताट झाकून ठेवायचं आहे.
तर एक मिनिटानंतर मी ताट काढलेलं आहे. तर आपली भाजी तयार झालेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे. तर सगळ्यात शेवटी इथं कोथिंबीर घालायची आहे. तर अशा प्रकारे भाजी झालेली आहे. तर या पद्धतीने एकदा कारल्याची भाजी करून बघा, खूप मस्त होते, अजिबात कडू लागत नाही. खूप छान अशी कारल्याची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.